Aai kuthe kay karte या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, गौरी भारतात परत आल्यावर यश तिला जाऊन भेटून आलेला असतो. तर अरुंधती त्याला विचारते, तू गौरीला जाऊन भेटून आलास, मग आता अहेरीचं काय? तर तेवढ्यातच ईशा तिथे येते आणि म्हणते, आता त्याला विचार, गौरीला भेटून आल्यावर त्याला आरोहीशी लग्न करायचं आहे की नाही? पण यश आईला म्हणतो, मी आरोहीशी एकनिष्ठ आहे, मी आरोहीशीच लग्न करणार, कारण माझ्यावर तुझे संस्कार आहेत. आरोहीबद्दल यशचा एकनिष्ठपणा बघून अरुंधतीला बरं वाटतं. आता गौरीच्या येण्यामुळे मालिकेत अजून कोणते नवीन ट्विस्ट येणार आहेत हे पाहणेही फार इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.